नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला मी दाखवणार आहे bread roll, spinach bread roll म्हणजेच पालकाचे ब्रेड रोल आपण करणार आहोत. अतिशय चटपटीत रेसिपी आहे, नक्की करून बघा. चला करायची सुरुवात.
Spinach bread roll करण्यासाठी आता सगळ्यात पहिले आपण त्याचं स्टफिंग करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी पालक घेतलाय, हा स्वच्छ निवडून धुवून त्याचे आपण बारीक कापून घेतलाय, तो मी सगळ्यात पहिले इथे घेतो. भरपूर पालक घ्यायचा आहे. आता मी इथे घेतलेत उकडलेले बटाटे, दोन मोठे बटाटे घेतलेत उकडलेले, ते आपल्याला स्मॅश करून घालायचे त्याच्यात. आता एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय बारीक चिरून, तो घालूया. सोबतच कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, ती घालूया. आता काही बेसिक मसाले आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. एक टीस्पून हळद, लाल तिखट घेतलं आहे इथे मी, ते घालूया एक चमचाभर. सोबतच पावभाजी मसाला घेतला आहे एक चमचा, तो घालूया. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. चाट मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडं कमी घातले. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आता ह्या स्टफिंगचे आपण रोल करून घेणार आहोत, जे आपल्याला ब्रेडमध्ये भरायचे आहेत. तर त्याच्यामध्ये पण मी थोडंसं चीज स्टफ करणार आहे. तर मी असे चीजचे थोडे थोडे लांब लांब तुकडे करून घेतलेत. आता आपण ह्यातला एक गोळा घेऊया, त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आधी. थोडंसं मी हातावरती ह्याला पसरवतो. यामध्ये आपण हा चीजचा तुकडा ठेवूया आणि ह्याला छान बंद करून घेऊया. आपले जे स्टफिंग आहे ते आता इथे तयार झालंय. आता मी ब्रेड घेतलेत. आता ह्याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला कापून टाकायच्या आहेत. अगदी बाजूनी आपण ह्या कापून टाकूया.
इथे मी ब्रेडचे स्लाइस कट करून घेतलेत. आता हे जे बाजूचे कडा आहेत ह्याचे तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता, जे बऱ्याचशा कटलेट्समध्ये वगैरे यूज करता येतात आपल्याला. तर हे मी साईडला ठेवणार आहे आता. आणि इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलंय. हा जो ब्रेडचा स्लाइस आहे आपण साईड कट केलेला तो आपण एकदा ह्यामध्ये बुडवून घेणार आहोत आणि ह्याला आपण जे जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. आता हे जे स्टफिंग आपण केलं हे ह्याच्यामध्ये ठेवून हे आपण बंद करून टाकणार आहोत. हा ब्रेड जो आहे तो ह्याला सगळ्या बाजूनी कोट करून घ्यायचा आहे छान. आणि हे मी आता बाजूला ठेवणार आहे आणि असेच आपण सगळे तयार करून घेऊया. आपले सगळे ब्रेड रोल आता इथे तयार झालेत. आता आपण हे तळून घेऊया. इथे मी ब्रेड रोल करून घेतलेत. कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलंय आणि तेल आपल्याला मीडियम हॉट करून घ्यायचं आहे. मीडियम तेल गरम झालं की मग आपण हे तळून घेणार आहोत. आपलं तेल आता इथे तापलंय. आता जे ब्रेड रोल आपण करून घेतले ते आपण ह्यामध्ये सोडूया. आता ह्याला उलटून पालटून छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. छान कुरकुरीत झाले पाहिजे ते. हे रोल जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल खूप गरम असलं तर ते फुटतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच हे आपल्याला तळायचे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची की सोडल्याबरोबर लगेच ह्याला आपल्याला हलवायचं नाहीये. थोडी याचं जे कव्हर आहे वरचं ते सेटल झालं की मग आपण ह्याला हलवणार आहोत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याला छान गोल्डन कलर आलाय, छान कुरकुरीत झालेत हे. आपण हे काढून घेऊया आणि असेच आपण पुढचे सगळे तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता ह्याला आता छान रंग आलाय आणि हे कुरकुरीत झालेत. आपण हे आता काढून घेऊया. मंडळी, आपले हे जे ब्रेड रोल्स आहेत हे छान कुरकुरीत झालेत. एक तुम्हाला मी तोडून दाखवतो त्यातला, किती छान मस्त आतपर्यंत कुरकुरीत दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हा टेस्ट करणार आहोत. म्हणजे हा जो रोल आहे तो आता मी टेस्ट करून बघणार आहे.
हम्म. छान कुरकुरीत झालाय, क्रिस्पी झालाय, चीजी पण आहे, आपण चीज त्याच्यात घातलं होतं त्यामुळे. पालकही यातला छान शिजलाय. तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हालाही. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत राहा आपल्या चॅनलला foodlife with swanand.